काय वाटते आपल्याला शहराची जी व्यवस्था बघितली, शांतता आणि सुव्यवस्था संदर्भामध्ये आणि जे गुन्हे घडत आहे आणि स्वतः आता या संदर्भात सुद्धा पोलिसांनी काही अंमली पदार्थ मुक्त amravati व्हावे यासाठी सुद्धा काही मिशन वाईपआउट वगैरे राबवले गेले. amravatiमध्ये क्राईम रेट जे आहे ते दिवसेंदिवस वाढत चालला आहे की कमी होत आहे? अवैध धंदे जे आहे ते कमी झाले का? काय म्हणणार आहे?
कसं आहे, आता मी पोलीस खात्यामध्ये सात वर्षे काढले आणि बांद्रा, खार, सांताक्रूज अशा मोठमोठे क्राईम असलेल्या पोलीस स्टेशन, आणि तेव्हा तर आमच्या वेळेला अरुण गवळी किंवा तुमचे दाऊद वगैरे सक्रिय असं असायचे. परंतु पोलीस खातं आमचं एवढं दमदार होतं तेव्हा की हे सगळं क्राईम कंट्रोलमध्ये आणलं, एन्काउंटर म्हणा, काही मोठमोठ्या कारवाया करून इवन मोठमोठे गुन्हेगार देशोधडीला लावले. इथे तसं दिसत नाही. इथे काय होते, दोन मी बघितलं, एक दोन हातभट्टी पकडली, चार पाच दारूचे दा पकडले, ते आरोपी बुरके घालून समोर बसवले, दोन तीन ग्राम काहीतरी एम डी फेमडी पकडला की टाळ्या वाजवल्या. आता हॉटेलात कारवाई केली. आता तुम्हाला सांगतो ना की माझ्या हॉटेलमध्ये मुद्दामून त्यांनी अशी कारवाई केली की एक एक जण बाहेर दारू पित होता. टोटल चुकीची कारवाई. हायकोर्टाची ऑर्डर आहे, पोलिसांनी कुठल्या बारमध्ये जो किंवा लायसन्स होल्डर आहे, मग तो कंट्री लिकरवाला असो, वाईन शॉपवाला असो, कुठे त्याच्या आजूबाजूला जायचं नाही. जायचं असेल तर एक्साईजचा ऑफिसर घेऊन जा, परंतु हप्ते चालू करायसाठी असे जर काहीतरी थातूर मातूर कारवाई करायची. आता तुम्हाला तुम्ही आता मला तुम्हाला माहिती असेल की नुकतीच एक्क्याण्णवमध्ये रेड केली काहीतरी नाईंटी वनमध्ये, एरिया नाईंटी वनमध्ये, आणि काय पोलीस पेपरवाल्यांनी आणि यांनी गाजवलं.
ए एरिया नाईन्टी वन
अहो तो माझा बा मी पण बार असोसिएशनचा अध्यक्ष आहे विदर्भाचा सुद्धा, तर मला माहिती आहे की तो बारवाल्याकडे व्हॅलिड लायसन्स आहे. मग तुम्ही म्हणता पंधरा सोळा वर्षाच्या मुली तिथे होत्या, दारू प्यायल्या होत्या, मग त्यांची मेडिकल का नाही केली? पोक्सो कसा लावत होते? प पोक्सो लावतो म्हणून सांगितलं. पोक्सोमध्ये कंप्लेनंट कोण पाहिजे?
मुलगी पाहिजे,
मुलगी पाहिजे किंवा तिथे पालक पाहिजे.
पालक पाहिजे.
तुम्ही त्यांना सोडून दिलं, मेडिकल घेतली नाही, फक्त दंडोरा पीटला की आम्ही रेड केली. अहो हे कॉन्स्टेबल पण करू शकतो. आमच्या काळामध्ये आम्ही अशा फालतू भानगडी कधी केल्याच नाही. आमच्या भानगडी म्हणजे आम्ही ज्या हे करत होतो ते मोठमोठे क्रिमिनल, डकेच, रॉबऱ्या होतात, घरफोड्या होतात, ते पकडायसाठी पोलीस असायला पाहिजे. इथे काय पानपट्टी, हे ठेला बंद करो, ए दुकान बंद करो. अरे हायकोर्टाच्या ऑर्डर्स आहेत की तो दोन काय तीन वाजेपर्यंत चालू द्या. Who are who are police की त्यांचा हे बंद करो, अंडर what section? तुम्हाला गुमास्ता गुमास्ता आहे ना प्रत्येक डिपार्टमेंटसाठी, प्रत्येक कारवाईसाठी वेगळं डिपार्टमेंट दिलेलं आहे ना. प्रत्येक वेळेला पोलीसवाले ए पानठेल्याला कुठल्या कायद्यामध्ये बंद करतात पानठेल्या दुकानं? अहो हायकोर्टाने सांगितलं तुम्ही जेवढी चहल पहल करा तेवढे लोकांना नोकऱ्या मिळतील, तेवढा चह धंदा वाढेल, टॅक्स मिळेल. आणि आमच्या वेळेला आम्ही पेट्रोलिंग करताना इथं तर कोणी दिसतच नाही, एक गाडी फिरते. अहो चहलपहल राहिली तर गुंड फिरणार कुठे? ते डकेती किंवा रात्रीच्या घरफोड्या खेळणार करणाऱ्यांना वेळच नाही मिळणार, कारण चहलपहल एवढी असते. इथे तुम्ही अकरा बारा वाजता स्मशान शांतता करून टाकता आणि त्यांना खुलेआम तुम्ही परवानगी देता. डी बी स्क्वॉड बरखास्त करून टाकले. का बरखास्त केले?
मी पण डिटेक्शन ब्रांचला होतो सांताक्रूज पोलीस स्टेशनला. डिटेक्शन ब्रांचचं काम आहे की तुम्ही त्या एरियामधला मवाली शोधून काढायचा. सहज मिळतात, काय मिळत नाही. चाकू मारला कोणाला, माहिती काढा. आमचे पटनाईक साहेब होते जे नंतर मुंबई पोलीस कमिशनर, त्यांनी लिस्टच काढली होती, मवाली M one, robber R two, R one, आणि हवालदारांना सांगायचं सांगा आर वन कोण, आर टू कोण, असे त्यांनी कायम कंट्रोल केला होता. आज मला सांगा, एखादा पोलिसांचा डी बी स्क्वॉड आहे, तुम्ही कशाला ठेवले दहा बारा लोक डी बी स्क्वॉडला, डिटेक्शन ब्रांचला? त्यांनी त्या एरियामधली माहिती काढायला पाहिजे. पानठेल्यावर माहिती मिळते, अरे या शहरामधला गुंडा कोण, या तुझ्या एरियामध्ये ज्या पंचवीस तीस सोसायटी आहेत किंवा पंचवीस.
दहा पोलीस स्टेशन जे आहे त्यामध्ये असलेली डी बी बंद झालेली आहे. या डी बीला बंद करून जे क्राईम ब्रांचचं युनिट एक आहे ते सुद्धा बंद करण्यात आलं आहे. याचा संपूर्ण जो भार आहे आता गुन्हे शाखा बनवलेली आहे आणि त्याचे एक अधिकारी नेमले आहे. या संदर्भात काय म्हणणार?
आता तुम्हाला मी सांगतो, हे बघा, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, मला काही कोणाची भीती नाही. आता मला सांगा, डी बी स्क्वॉड बंद केला म्हणजे तुमच्याकडे जर पूर्ण क्राईम ब्रांचमध्ये दहा बारा पोलीस कर्मचारी असतील, ते तुम्ही शहरामधले प्रत्येक पोलीस स्टेशनचे तुम्ही गुन्हा कंट्रोल करणार आहे का? जे डी बी करत होते, काय व्हायचं की काही वेस्टेड इंटरेस्ट डी बीवाल्यांचा पण होता, पण तो त्यांचा इंटरेस्ट काढून तो पूर्णच्या पूर्ण स्वतःकडे घेण्याचा हा पूर्णपणे डाव आहे. म्हणजे डी बी स्क्वॉड आता समजा दहा पोलीस स्टेशन असतील आणि दहा पोलीस स्टेशनला दहा दहा लोक असतील तर शंभर लोकांचा जो मलिदा आहे तो एकानेच खायचा, हे माझा स्पष्ट आरोप आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जे आता बोललात की क्राईम ब्रांचच्या एका अधिकाऱ्याकडे, आता मी त्याची माहिती काढली, कारण जेव्हा माझ्याकडे क्राईम ब्रांचचे लोक येऊन एक दोनशे रुपयाचे केस करतात, अर्धी बाटल दाखवतात, बाहेर बसलाय, कुठल्या कायद्याखाली तुम्ही त्याच्यावर केस केली? मी आता ते हायकोर्टाच्या ऑर्डर वगैरे जाऊन सी पी साहेबांना भेट एक ॲप्लिकेशन पण दिलेलं आहे की यांच्यावर सक्त कारवाई करा आणि तुमच्याच पोलीस कमिशनरचे, तुमच्याच आय जी साहेबांचे जी आर आणि परिपत्रक आहेत की त्याच्यामध्ये ह्या अशा पोलिसांना सक्त शिक्षा द्यावी, त्यांच्या कठोर कारवाई करावी. आज मला सांगा, जो अधिकारी इथे बसला आहे क्राईमचा, त्याच्याबद्दल मला बऱ्याचशा गोष्टी अँटी करप्शनमध्ये पाच लाख रुपयाची लाच घेताना पकडला गेलेला अधिकारी आहे, त्याच्यावर तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे एकोणनव्वदचे गुन्हे दाखल आहेत. म्हणजे एक्स्टॉर्शन, भयंकर दहा वर्षाची सजा आहे कमीत कमी त्या गुन्ह्यामध्ये, आणि he was behind the bar for some days आणि ट्रायल is going on. आणि तिथे त्याच्यानंतर त्याच माणसावर त्याच्या पत्नीने चारशे अठ्ठ्याण्णवची केस टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये कोर्टाने त्याला दोषी ठरवलेलं आहे, पंधरा हजार रुपयाची पोटगी द्या म्हणून सांगितलेलं आहे. अशा तुम्ही, आणि त्याला मग त्यांनी प्रमोशन नाकारल्यानंतर त्याला प्रमोशन जे दिले त्याची लिस्ट पण माझ्याकडे आहे, त्याच्यामध्ये दोनशे एकोणनव्वद एकोणपन्नास नंबरवर त्यांचं नाव आहे आणि त्याच्या तदर्थ म्हणजे टेम्पररी प्रमोशन दिलेलं आहे, ते देता येत नाही. आणि अशा कल्प्रिट माणसाला ज्याची ट्रायल चालू आहे गंभीर गुन्ह्यामध्ये, त्याला पूर्ण महारा amravati चं क्राईम ब्रांच कसं काय सोपवलं तुम्ही?
आणि ते क्राईम ब्रांचचं एक ऑफिस आहे, ते तर इलिगल आहे टोटल. तिथे तुम्ही ना सार्वजनिक बांधकामाची परमिशन घेतली आहे, तिथे युनिट ना पोलीसचा जी आर आहे ना पोलीसचं पत्र परिपत्रक आहे, आणि ती जागा कोणाची, ते निवासस्थानाला तुम्ही how you have converted into office, काय बजबजपुरी आहे सर्व.
असं वाटते का ज्या प्रकारे आता क्राईम ब्रांचने कारवाया केल्या आणि सर्व जे अवैध धंदे आहेत ते संपूर्णतः बंद झालेले होते,
मा माझ्यासोबत चला, तुम्ही जर शोधक पत्रकार असाल तर मी तुम्हाला प प्रत्येक धंदा दाखवतो. हा माझा लोकप्रतिनिधी म्हणतो हा माझा, याला हात नाही लावायचा. मग तो म्हणतो त्याचा चालू आहे ना, मग माझा चालू द्या, याला हात नाही लावायचा. तुम्हाला काय महिना पाहिजे असेल तो पोचून जाईल. सगळे धंदे मस्तपैकी चालू आहे. बंद करायचे, धवस द्यायची, चार पाच दिवस बंद करायचं, वाढवून घ्यायचं. हे आम्हाला माहिती आहे ना हे सर्व. कारण काय की मी एकोणतीस वर्ष इथे amravatiमध्ये आहे, मी कधी सहसा कोणाच्या वाट्याला जात नाही. माझ्याशी माझं सर्व पोलीस डिपार्टमेंटशी चांगलं सौख्य आहे. पण हे जे बघितलं ना त्याच्यानंतर मला फार चीड आली. माझ्या कारखान्यामध्ये तत्कालीन पोलीस कमिशनर राकेश मारिया, सत्यपाल सिंग साहेब, उमराणीकर साहेब, पटनाईक साहेब सर्व माझ्याकडे येऊन गेलेले आहेत. त्यामुळे त्यांना माहिती आहे आमचं, आम्हाला त्यां ते माझ्यासारख्या सब इन्स्पेक्टर माणसाला एवढा भाव देण्याचं कारण काय? कारण आम्ही असं पोलीस स्टेशनमध्ये काम केलं तेव्हा की ज्याच्यामुळे आमच्या प मुंबई पोलीसचं नाव, आता मी एकटा नव्हे, असे हजारो ऑफिसर माझ्यासारखे चांगले म्हणजे बऱ्यापैकी काम करणारे होते प्रामाणिक, त्याच्यामुळे मुंबई पोलिसांचं नाव झालं. तुमच्या amravati पोलिसाला कोण चांगला म्हणतो तुम्ही सांगा बरं मला. मर्डर होतात, दोन मर्डर, तीन मर्डर, अरे मर्डर कसे होतात? तुमच्या सतरा अठरा वर्षाचे, एकूण मी आता बघतो एकोणीस वर्षाचे, वीस वर्षाचे पोरं डायरेक्ट चायना चाकूनी मारतात. तुम्हाला त्या माहीत नाही पडत? तो एका मुलीच्या मागे फिरून राहिला, त्या मुलीची तक्रार तुम्ही घेत नाही, मग ती मुलगीच्या मागे तो फिरून फिरून त्या दहा वेळा त्या पोरी पोरीची आई त्या पोराला समजावते, तो पोरगा तुम्हाला एखादा सम एरियामध्ये माहीत नाही पडत की हा मुलगा एका मुलीच्या मागे जातो आणि काहीतरी वेगळं काम होणार आहे. तुमचं हे काम आहे डिटेक्शन. What is detection? तुम्ही जाऊन त्या मवाली एरियामध्ये जाऊन पहा कोण काय असं कसं नाही मिळालं, आणा धोपटा किंवा आणून त्याच्यावर चॅप्टर केसेस लावा. तुम्ही एका समजा एखादी झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीमध्ये कोण दादागिरी करतो रे, कोण इथे हप्ते खातो, कोण पानपट्टीवाल्याकडून पैसे घेतो, कोण वर्गण्या मागतो, कोण दारूसाठी पैसे मागतो, तुम्हाला सहज त्या इन्फॉर्मेशन मिळू शकता. ते काम करायचं सोडून कुठला धंदा चालू आहे, कुठला हे चालू आहे, ए हे धंदा बंद करणार नाही तो हे चालू करणार, हे अशाने थोडी पोलीस खातं चालतंय.
क्राईम वाढत आहे, मर्डर होत आहे, जास्त गुन्हेगारी वाढत आहे, यासाठी कुठेतरी तुमचे बार असोसिएशनचे जे बार मालक आहेत ते सुद्धा जबाबदार आहे. रात्रभरपर्यंत रा बार चालू असतात, त्याचे नियमाची पायमल्ली होते, नियम तोडतात.
हे बघा, मी तुम्हाला सांगतो की एवढंसं झालं की एवढं होतं, अगदी हातावर बोटावर मोजण्यासारखे एक तीन चार बार असतील. आणि आम बारा वाजले ना, आता हे जी गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज आहेत ना त्या इतक्या अजितदादा पवारांनी एवढं खराब करून टाकलेल्या आहेत की आमच्या हॉटेल आता बंद होण्याचं, आता चोवीस, मी आता अध्यक्ष आहे, चोवीस हॉटेल बंद झाले, यावर्षी पन्नास साठ बंद होतात, हे लिहून घ्या माझ्याकडून. त्यामुळे बारा वाजल्यानंतर काय अकरा वाजल्यानंतर कस्टमर नसतो. एखादा कुठेतरी ढाब्यावर वगैरे असतात ते चालू असतात, किंवा एखादा बारवाला जो आधीपासून फार पूर्वीपासून त्याला सवय आहे दोन तीन वाजेपर्यंत चालू ठेवायची, तो चालू ठेवतो. आणि रात्रीच बारा वाजता आणि एक वाजतानंतरच भोसका भोसके होते नाही. आता जी धिंड काढली पोलिसांनी त्या सुरूची बार का कुठे, ते ती घटना तर संध्याकाळची नऊ वाजता नऊ दहा वाजताची आहे. हे बघा, जिथे दारू पिऊन पंगा घ्यायचा त्याला वेळ नसतो.
जयस्वालच्या
आणि जे बारा वाजता बाराच्या नंतर जे दारू पितात ते कुठेतरी आधीच दारू पिऊन आले असतात आणि जाता जाता एक पेग प्यायचा, मग कुठल्या तरी हॉटेलमध्ये धांदल करतात, अशी एखादीच घटना असते. मला सांगा, दोन वाजता किंवा रात्री दीड वाजता बार चालू आहे म्हणून मर्डर झाला आहे किंवा असं झालं आहे, अशी मला घटना सांगा कुठेच
आताच झाली होती एक घटना, welcome पॉईंटच्या समोर एक बारमध्ये एक सिंधी व्यक्तीचा मर्डर झाला होता, रात्री तीन वाजताची घटना आहे ती.
नाही. ती बघा, ती हा नाही नाही ते तुमचं ते मला माहिती आहे, तो सिंधी वारला तोही मला माहिती आहे.
या संदर्भात सी सी टी व्ही कॅमेरे सुद्धा भेटले होते फुटेज.
त्याच्यामध्ये साहेब ते आतमध्ये जुगार खेळत होते त्या हॉटेलमध्ये. It was not a bar. ते रूममध्ये बसून दारू पिऊन रूममध्ये बसून त्यांचे आपसात लपडे झाले, आपसात लपडे झाले, बारमध्ये लपडे नाही झाले. आणि ते बाहेर येताना त्या पैशाच्या देवाणघेवाणवरून तो मर्डर झालेला आहे विनाकारण. त्याच्यामध्ये बार चालकांवर तो हे तीन वाजता झाला कबूल आहे, पण तीन वाजता तो बार चालू असा होता नाही, त्याच्या रूममधून जाऊन ते तो मर्डर झालेला आहे. मी एक मिनटं त्याच्यावर प्रतिक्रिया देतो, फक्त एक थोडा विषय राहिला क्राईम ब्रांचच्या संदर्भामध्ये.
बोला.
बुटलेगिंग जो प्रकार आहे, आता बडनेरा स्टेशनच्या समोर एक वाईन शॉप आहे, त्याच्याकडून दोनशे पेट्या शंभर पेट्या देशी दारू विकल्या जाते. म्हणजे फॉरेन लिकरचं लायसन्स आहे, दीडशे दोनशे पेट्या कस्टमर येऊन एक एक क्वार्टर घेणार आहे का त्याच्याकडून? असे कित्येक देशी दारूचे दुकान आहे जे बुटलेगिंग करतात. गावखेड्यामध्ये देशी दारू प्रत्येक गावखेड्यामध्ये आहे. फक्त amravati मध्ये फक्त एकशे चव्वेचाळीस बार आहेत आपले वा कंट्री लिकर आहेत, आणि खेडे किती आहेत, आणि प्रत्येक खेड्यात जा तुम्हाला दारू मिळते, देशीची क्वार्टर मिळते. इथलं बुटलेगिंग कोणाच्या भरोश्यावर चालू आहे? हे पूर्ण क्राईम ब्रांचचं चालू आहे. मी देतो ना पकडून तुम्हाला, या एक्साईज डिपार्टमेंटवाले पण त्याच्यामध्ये सामील आहेत, त्यांना विचारा ना. तुम्ही जर डेली रिपोर्ट मागता आम्हाला टी पीचा, टी पी लिहायला लावता, तर दोनशे पेट्याचा हिशोब कसा येतो रोजचा? तो पाच हजार पेट्या महिन्याचा तो दाखवतो कसा सिंगल कस्टमरला? त्यामुळे हे सगळी जी क्रिया आहे ना भाऊ, हे. आणि तुम्ही जे म्हटलं की रात्री मर्डर होतो, हे देशी पिऊन जे मर्डर होतं, हातभट्ट्या वाढल्या आहेत. आत्ताच मला एका माझ्या मित्राचा फोन आला, तो म्हणे तीस पर्सेंटने आमचा देशीचा धंदा वाढला या फॉरेन लिकर वाढवल्यामुळे. त्यामुळे प्रत्येक कुठे ना कुठे कनेक्शन आहे. आणि गावामध्ये आज जी बेकारी झालेली आहे ती फक्त दारूमुळे झाली आहे, इल्लिगल इल्लिगल दारूमुळे झालेली आहे. आमच्या दारू दोनशे तीनशे रुपयाची दारू त्या गरिबाला परवडतच नाही, तो हातभट्टी पितो नाही ते गावरानी दारू पितो.
त्यामुळे आमच्या बारचालकांवर किंवा जे वैद्य वैद्यरित्या धंदा करतात त्यांना विनाकारण टार्गेट केलं जातं. जसं क्राईम ब्रांचनी त्या नाईन्टी वनवर केलं, हां ते बावनकुळे साहेबांचा उदो उदो केला, हां तीनशे पाच.
तीनशे पासष्ट.
अरे बावनकुळेचा काय दोष आहे? माझ्या हॉटेलचं उद्घाटन मनोज जोशींनी केलं आहे. म्हणजे माझ्या हॉटेलमध्ये उद्या कोणी मनोज जोशी आले तर तुम्ही म्हणाल का बारमध्ये बसून बसलाय म्हणून म्हणून. आणि त्याच्या बा बावनकुळेची काहीच चूक नाही आहे त्याच्यामध्ये. मी तर सांग, आता मी खरं म्हणजे बी जे पीचा विरोधक आहे, पण बावनकुळे साहेबां हे तुम्हाला सांगतो आतली गोष्ट, ही बावनकुळेंवर जी कारवाई झाली आहे ना, ते फोटो जे लीक केले आहेत ना, ह्या क्राईम ब्रांचचे दोन भांडणं आहेत, एक जाधव म्हणून आणि एक तो ऑफिसर, त्याला काढल्याने त्यांनी त्यांना टीप दिली आणि ते फोटोग्राफर पाठवून ती झालेली भानगड आहे. ती चहा प्यायलेले आहेत, ते काय दारू पीत बसले होते का तिथे? पण ते काहीतरी प्रकरण गा गाजवायचं आणि त्या क्राईम ब्रांचला, मग त्याच्यात कोणी पी ए इन्व्हॉल्व होता, मग तो पी ए त्याचा माणूस होता, हे सगळ्या भानगडी मला माहिती आहे, पण ते आता काय तुमच्या टी व्हीवर उघड करणार.